नैसर्गिक पद्धतीने उगवणाऱ्या रानभाज्या रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी अत्यंत उपयुक्त असतात वाशिम जिल्ह्यात प्रामुख्यानं नदी तीरावर मालरानावर तसंच शेतातल्या बांधांवर रान या रानभाज्या आढळतात पाहूया त्याबाबतचा वृत्तांत आकांक्षित तालुका कार्यक्रमांतर्गत प्रत्येकी सहा निर्देशांकाच्या पातळीपर्यंत पोहोचवण्याकरता वाशिम जिल्ह्यात संपूर्णता अभियान राबवण्यात येत आहे त्या अनुषंगानं आकांक्षित मालेगाव तालुक्यातल्या कुत्तरडोह या आदिवासी बहुल भागात नीती आयोगासोबत काम करणाऱ्या पिरामल फाऊंडेशनच्या सदस्यांनी पावसाळ्यात जंगलात मिळणाऱ्या रानभाज्यांचं सेवन आणि विविध रानभाज्यांमधल्या पोषक मूल्यांची माहिती गावकऱ्यांना दिली आहे तो कुट्टरडो में आने का हमारा मकसद ये था जो संपूर्णता अभियान चल रहा है उसके अंतर्गत जो कुट्टरडो में जो फॉरेस्ट एरिया है वहाँ पे जो नेचुरल सब्ज़ियाँ उग रही हैं ये मॉनसून के टाइम पे तो जो ये कुट्टरडो की महिलाएं हैं इनके साथ मैंने जो ये रान भाजियाँ हैं कौन कौन से उसमें पोषक तत्व पाए जाते हैं कौन कौन सी प्रोटीन है पुरुष महिलाओं और बच्चों के लिए ये बहुत ही लाभदायक हैं। इस विषय में इनके साथ मैंने जानकारी साझा की और हमने यहाँ पे 20-25 प्रकार की बाजियों का एग्जीबिशन लगाया और भरपूर जानकारी सबके साथ साझा की है रान भाजन से गाँवक पटवन देने सा गा रैली का तसंच कुत्तरडोह इथल्या उमेद बचत गटाच्या महिलांनी जंगलातून संकलित केलेल्या करवटले टेकोळे फांज रानशेपू करडू तरोटा या रानभाज्यांचं प्रदर्शनही भरवण्यात आलं होतं रानभाज्याचे महत्व पटून देण्या देण्यासाठी आम्ही बचत गटातल्या महिलांनी आतोनात प्रयत्न केले आम म्हणजे आमच्या जिल्ह्याला रानभाज्याचे महत्व हे रा, करटुले करटुले हा शरीरासाठी उत्तम पौष्टिक आहार आहे हे याच मोसममध्ये जून आणि जुलै महिन्यातच निघतात बाकीच्या मोसममध्ये हा भाज रान हे करटुले निघत नाही फांदची भाजी फांदची भाजी ही आपण शरीरासाठी पौष्टिक आणि कॅल्शियम युक्त कॅल्शियमयुक्त शरीराला जीवनसत्व मिळवते त्यासाठी उपयुक्त आहे तरुटा तरुटा ही भाजी तरुटा ही भाजी ही वात हातापायला सुजन आणि हातापायला गोळे येणे मुंगे येणे यासाठी उपयुक्त आहे रानभाज्याचे याच्यातूनच हे तत्व मिळत असतात पण आपण या रान ही माहिती नसते रानभाज्या का खाव्यात कारण की आपण जेव्हा चवडी गवार भेंडी हे जर समजा आपण विकत आणून खातो पण ते रासायनिक असते खत खतांनी फवारले असते त्यावर ते ते कीटकनाशीची फवारणी होते त्यामुळे ते, ते हानिकारक आहे शरीरासाठी त्यासाठी या जून किंवा जुलै महिन्यामध्ये जे रानभाज्या निघणारे असतात शेपू शपूळे करुटले करुटा आंबाडीची भाजी खांद्याची भाजी हे रासायनिक आहे आहे म्हणून ते शरीरासाठी चांगला आणि लहान मुलासाठी निरोगी राहते आणि लहान मुलासाठी अतिशय चांगला आहे ते विविध जीवनसत्व आणि औषधी गुणधर्मांनी युक्त असलेल्या या रानभाज्यांना आता शहरातही मोठी मागणी मिळू लागली आहे मालेगाव तालुक्यातल्या काटेपूर्णा जंगलाच्या खोऱ्यात रानभाज्या आढळतात घरगुती वापरासोबतच महिलांनी रानभाज्यांच्या विक्रीतून आपली आर्थिक उन्नती सुद्धा साधली आहे दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर वाशिम